अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या उद्घाटन आणि प्राणप्रतिष्ठेकरिता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनानुसार देशभर मंदिर व पूजास्थळांची स्वच्छता करण्याच्या अभियानांतर्गत भाजपा नेत्या आशाताई बुचके यांच्या नेतृत्वाखाली junnar तालुक्यातील पश्चिम आदिवासी भागातील 12व्या शतकातील श्री kukdeshwar येथील शिवमंदिर व परिसराची स्वच्छता करण्यात आली. यानंतर महाआरती घेण्यात आली. यावेळी भाजपाचे तालुकाध्यक्ष संतोष नाना खैरे, माजी पंचायत समिती सदस्य दिलीप गांजाळे, सुरेखाताई गांजाळे, पूरगावच्या सरपंच उषा चिमटे, जनार्दन मरभळ, सचिन पांडे, संदीप कोल्हाळ, संतोष खिलारी, सूर्यकांत हांडे, ताराचंद दिवटे, बाळू दिघे, सुदाम दिघे, प्रदीप दिवटे, यमुना दिवटे, दामू चिमटे, अजित बांगर, सुभाष उंबरे, गणेश सूर्यवंशी, सचिन खत्री, निलेश गायकवाड, अनंता जेजूरकर आदी उपस्थित होते.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी गळती माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. नखचित भरा कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा विजय मुकुट शोभत वरा ते नोपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर पंकज वंदना सरळतुंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वनपाई सखा संकटी पावावे निर्वाणे रक्षावे सुवरवक्ता. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामन मात्रे मन कामना पूर्ती. जनाचे उच्चारी रघुकुल टिळक रामदास जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू शंकर गुरुगौरा. महिमान तत्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसन्न साहिलेय नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामामयं कामेश्वरं वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारिमेष्टं राज्यं महाराजमाधि.
जय श्रीराम. आज संपूर्ण आपल्या हिंदुस्थानचे पंतप्रधान, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून येणारी 22 तारीख आणि संपूर्ण देशात दिवाळी साजरी होण्याचा दिवस, कारण आपल्या सर्वांना ज्ञात आहे की 500 वर्षापूर्वी पाहिलेलं सर्व जुन्या जाणकारांचं स्वप्न की राम मंदिर आणि ते अयोध्यामध्ये उभं राहावं, जे आपला हक्क होता, आणि त्या ठिकाणी ते मंदिर उभं राहण्याचं स्वप्न 500 वर्षापूर्वी पाहिलेल्या लोक कदाचित आज या ठिकाणी नाही आहेत, परंतु त्यांचे वारस पुढे चालवत असताना आपल्या सर्व हिंदुस्थानचं हे दैवत त्या ठिकाणी येत्या 22 तारखेला त्या अयोध्येमध्ये राम मंदिरामध्ये त्या ठिकाणी स्थापना होणार आहे. आणि ती स्थापना होत असताना सर्वांना जो आदेश आहे की प्रत्येकाने जे जी मंदिरं आहेत, मग मंदिरं असतील, बुद्धविहार असतील, जेवढे ख्रिश्चनी सगळीकडे आपण पोचलं पाहिजे आणि आपण त्या ठिकाणी जाऊन तो परिसर देखील स्वच्छ केला पाहिजे, मंदिर देखील स्वच्छ केलं पाहिजे. आणि म्हणून त्या उपक्रमाची सुरुवात 4 दिवसापासून सुरू आहे, पण आपण सर्वात पहिलं मंदिर निवडलं ते kukdeshwar आदिवासी विभागात असणारं हे मंदिर आपल्या सर्वांचं दैवत आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी येऊन हा परिसर स्वच्छ केला आणि या ठिकाणी महाआरती घेतली. मला खूप आनंद होतोय की आपण सर्व भाग्यवान आहोत की ज्यांनी एवढ्या वर्ष स्वप्न पाहिली त्यांचं स्वप्न साकारताना आज का सेवेतही मी होती आणि आज मला त्या ठिकाणी ते मंदिर उभं राहत असताना, रामलल्लाचं तिथे आगमन होत असताना, त्या ठिकाणी स्थापना होत असताना आपण आपल्या तालुक्यामध्ये या ठिकाणी जो मोहीम हाती घेतलेली आहे त्या मोहिमेच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्यातली सगळी मंदिरं जे आहेत, प्रत्येक कार्यकर्त्याला आव्हान आहे की ते मंदिर आपलं छोटं असो मोठं असो ते स्वच्छ करायचं आहे आणि येणाऱ्या 22 तारखेला दिवाळी साजरी करायची आहे, दीपमाला लावायची आहेत आणि संपूर्ण देश हा प्रकाशमय झाला पाहिजे अशा पद्धतीच्या भावना आपल्या सर्वांच्या मनात आहे, संपूर्ण हिंदुस्थानाच्या मनात आहे आणि संपूर्ण भारतीय वासियांच्या मनात आहे. जिथे जिथे आपले भूमिपुत्र असतील ते पण जगभरात साजरे करणार आहेत, आपण पण साजरं करूया आणि ती संधी आपल्याला उपलब्ध झाली आहे, त्या संधीचा लाभ घेऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
22 तारखेला रामलल्लाचं खऱ्या अर्थानं आगमन होतंय आणि संपूर्ण देशामध्ये प्रत्येकाच्या मनामनामध्ये जी भावना होती, गेल्या अनेक वर्षाचं स्वप्न होतं, ते स्वप्न खऱ्या अर्थानं साकार होतंय. आणि म्हणून देशभरात देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी स्वच्छता अभियान खऱ्या अर्थानं घ्यायला सांगितलं. आणि म्हणून आज junnar तालुक्यामध्ये ह्या आदिवासी भागामध्ये त्यांचं खऱ्या अर्थानं आपलं सर्वांचं दैवत kukdeshwar मोठ्या गावांमध्ये तर तिकडे होणारच आहे, परंतु एका आदिवासी पट्ट्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी आपण खऱ्या अर्थानं स्वच्छता केली पाहिजे. आणि म्हणून आज सर्व आशाताई असतील, गांजळे आहेत, जनाभाऊ आहेत, अजित आहे, सचिन खत्री आहे, अजित भाऊ आहे, इथले सरपंच, उपसरपंच, सर्वच, आता सर्वांचीच नावं घ्यावं लागतील, सर्वजण येऊन या ठिकाणी साफसफाई केलेली आहे. कारण पंतप्रधानांनी सांगितलंय की कुठलंही मंदिर असो त्या मंदिराची साफसफाई त्या ठिकाणी, आणि म्हणून संपूर्ण जो तो आपल्या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि जगामध्ये या ठिकाणी साफसफाई करतायत. आज आम्ही या ठिकाणी आलो आणि आपल्याला या ठिकाणी कुकडेश्वराचं या ठिकाणी साफसफाई केली. अजूनही आम्हाला काही मंदिरांच्या या ठिकाणी साफसफाई करायची, जो वरून आदेश आलाय त्या आदेशाप्रमाणे, कारण हा पक्षाचा कार्यक्रम नाही, सर्व भारतीयांचा कार्यक्रम आहे आणि प्रत्येकजण आपण रामाला मानणार आहोत. आपल्या मनामनामध्ये राम आहे आणि 500 वर्षाहून अधिकच्या लोकांचं स्वप्न होतं की हे मंदिर अयोध्येमध्ये उभं राहिले, त्याचा सार्थ अभिमान त्या ठिकाणी होतोय. परंतु प्रत्येक माणसाच्या मनामध्ये आज आनंद आणि प्रत्येक गावागावामध्ये आज 22 तारखेला या ठिकाणी दिवाळी साजरी होणार आहे आणि म्हणून आज त्या धर्तीवर आम्ही जी काही मंदिरे साफ करणार आहे, चांगली मंदिर, स्वच्छ मंदिरे या ठिकाणी करण्याचं काम करतो.
तीर्थक्षेत्र स्वच्छता अभियानाच्या निमित्तानं या ठिकाणी विधानसभेच्या सर्वेसर्वा आणि भाजपच्या नेत्या आणि junnar तालुक्याच्या भावी आमदार सौ आशाताई बुचके यांनी या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांसमवेत सन्माननीय संतोष नाना खैरे असतील, सन्माननीय दिलीप शेठ गांजाळे, सन्माननीय सुरेखाताई गांजाळे, सन्माननीय जनार्दन भाऊ मरबळ, त्याचप्रमाणे विविध शिंदेगावचे सरपंच, त्याचप्रमाणे या गावातील सरपंच सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच, त्याचप्रमाणे बाकीचे कार्यकर्ते या ठिकाणी येऊन खऱ्या अर्थानं जी संकल्पना आहे, मंदिर कशाला म्हटलं जातं, मंगलदिव्य आणि रम्य असं ठिकाण असं जे नरेंद्रभाईंच्या मनामध्ये आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी या मंदिराची संपूर्ण स्वच्छता ताईंच्या हस्ते आणि सर्व कार्यकर्त्यांच्या समवेत या ठिकाणी स्वच्छता करण्यात आलेली आहे आणि खऱ्या अर्थानं मंगलदिव्य असं हे मंदिर दिसत आहे. परंतु एक विनंती मी या दरम्यान करणार आहे, कारण आमचा पुरातत्व विभागाकडे अडलेला प्रश्न खऱ्या अर्थानं हा संदेश नरेंद्रभाईंपर्यंत पोहोचवावा. ताईंना मी अशी विनंती करणार आहे की बऱ्याच दिवसाचा पश्चिम पट्ट्याचा जो हा विषय आहे का जे मंदिर अपूर्ण आहे, कारखान्यानं देखील प्रयत्न केले, बऱ्याच जणांनी प्रयत्न केले, परंतु तो विषय काही मार्गी लागलेला नाही. परंतु ज्यांच्या नावातच आशा आहे आणि आम्हाला देखील सगळ्या पश्चिम पट्ट्यातील कार्यकर्त्यांना देखील आशा आहे की ताई तो विषय दसाला लावतील आणि हे मंदिर कळसापर्यंत पूर्ण होईल अशी आशा व्यक्त करतो. पुन्हा एकदा.
भारतीय जनता पार्टीच्या नेत्या सौ आशाताई बुचके आणि भारतीय जनता पार्टीचे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी आज येऊन या ठिकाणी मंदिराची परिसराची आणि मंदिराची स्वच्छता अभियान या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितपणाने आदिवासी समाजाचं हे दैवत आणि या दैवताला ह्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्या सौ आशाताई बुचके यांनी या ठिकाणी येऊन तालुक्यात बरेचशा ठिकाणी या ठिकाणी मंदिरं आहेत, परंतु ताईंनी आदिवासी भागांचं एक आराध्य दैवत या ठिकाणी असल्यामुळं ताईंनी प्रथमतः आराध्य दैवत हे आदिवासी समाजाचं श्री क्षेत्र kukdeshwar या देवस्थानाला या ठिकाणी येऊन सर्व स्वच्छता परिसर आणि मंदिराची स्वच्छता केली. या ठिकाणी महाआरती झाली आणि या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी येऊन या ठिकाणी स्वच्छता अभियान केलं. सर्व आदिवासी बांधवांच्या वतीनं सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी
kukdeshwar या ठिकाणी junnar Bhajpa ashataibuchke यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या पद्धतीने स्वच्छता अभियान पार पडले. तसेच महाआरती करून उत्कृष्ट पद्धतीने पुढील कार्यक्रम चालू आहे. पुढील कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत पूर शिरोली यांच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
आशाताई आल्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार ग्रामपंचायतच्या वतीने.
धन्यवाद.
अशाच पुढं पण सहकार्य करू, येवो आणि भेट देवो.